मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांचा जालन्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण सुरू आहे आणि त्यांच्या आमरण उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. खरं तर सरकार कुठेतरी आपल्या मागण्याकडे दुर्लक्ष करत असल्याचं म्हणत Manoj Jarange Patil आज दुपारी 12 वाजता उपोषणासंदर्भातला पुढचा निर्णय जो आहे तो उपोषणकर्त्यांशी चर्चा करून घेणार आहेत. तत्पुरते आपण जर पाहिलं तर मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांच्या आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि कुठेतरी 5 दिवसामध्ये सरकारनं जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप देखील काल काही महिलांनी केला होता. काल महिला देखील आक्रमक झालेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. आज देखील आपण पाहू शकतो की या ठिकाणी अनेक मराठा कार्यकर्ते जे आहे ते देखील आक्रमक झालेले आहे आणि कुठेतरी जरांगे पाटलांनी उपोषण सोडून मुंबईकडे कूच करावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती मराठा आंदोलक जे या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे. खरं तर आज Manoj Jarange Patil यांच्या आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि ते मराठा आंदोलकांशी चर्चा करून पुढील निर्णय जे आहे ते जाहीर करणार असल्याचं Manoj Jarange Patil यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेले. त्यामुळे नक्की आज Manoj Jarange Patil उपोषणासंदर्भात काय निर्णय घेतात हे देखील बघणं महत्वाचं असणार आहे. Manoj Jarange Patil आमरण उपोषण मागे घेतात का? आज दुपारी 12 वाजता ते मराठा आंदोलकांशी चर्चा करून पुढील आंदोलन दिशा काय ठरवतात हे देखील बघणं महत्वाचं असणार आहे.